Akola शहरात रिपाई आठवले गटाचे महानगराध्यक्ष गजानन कांबळे याच्यावर एमपीडीए ॲक्टनुसार कारवाई करत एका वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध केल्याची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. तर मध्यरात्री स्थानिक गुन्हे शाखा आणि जुने शहर पोलिसांनी त्यांना अटक केली. शहरातील वाशिम बायपास स्थित पंचशील नगर इथं राहणारा गजानन काशीनाथ कांबळे वय वर्षे एकोणपन्नास याच्यावर विविध पोलीस ठाण्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल आहे. त्याच्यावर यापूर्वी तडीपाराची कारवाई देखील करण्यात आली होती. त्याच्या विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करूनही तो पोलिसांना जुमानत नसल्याच्या प्रकाराची जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी गंभीर दखल घेत एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्याचा निर्णय घेतला. कांबळे याला तडीपार करण्यात आलं होतं, तरीही तो घरात दडून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. कांबळे विरुद्ध एमपीडीए अंतर्गत कारवाई करत एका वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध केलं आहे.
माननीय जिल्हाधिकारी यांनी सदरचा प्रस्ताव आणि सदरच्या व्यक्तीविरुद्ध आदेश दिल्याने काल दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संबंधित इसम गजानन काशीनाथ कांबळे यांना स्थानबद्ध सामील करून त्यांना akola जिल्हा कारागृह येथे स्थानबद्ध करण्यात आलेले आहे.